20 नोव्हेंबर रोजी म्हणजेच बुधवारी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. मतदाना दिवशी शासनानं सुट्टी जाहीर केली आहे. खरं तर मतदानाचा दिवस म्हणजे सुट्टीचा दिवस नसून लोकशाहीनं दिलेला अधिकार आणि मतदानाचं कर्तव्य बजावण्याचा दिवस आहे. प्रत्येक मत महत्त्वाचं असतं, त्यामुळं Kolhapur जिल्ह्यातील एक जागरूक आणि जबाबदार नागरिक म्हणून मतदान करून लोकशाही बळकट करण्याच्या उत्सवात सहभागी व्हावं, असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय.
सर्व यंत्रणा, मतदान कर्मचारी मतदान केंद्रांवरती पोहोचलेले आहेत आणि मतदान केंद्रांवरती आवश्यक त्या सर्व सुविधा मतदारांना देण्यात येणार आहेत. तर माझं सर्व मतदारांना नम्र आवाहन आहे, सर्व जिल्हा प्रशासनाचं मतदारांना नम्र आवाहन आहे की 100% मतदारांनी मतदानासाठी यावं. प्रत्येक मत महत्त्वाचं आहे, एक एक मत महत्त्वाचं आहे आणि मतदानाचा दिवस हा सुट्टीचा दिवस नाही, तर लोकशाहीने आपल्याला दिलेला अधिकार आणि मतदानाचं आपलं कर्तव्य आहे तो बजावण्याचा दिवस आहे. तर एक जबाबदार नागरिक म्हणून, एक जबाबदार कोल्हापूरकर म्हणून आणि कोल्हापूरकरांची जी आपली परंपरा आहे की मोठ्या प्रमाणात मतदानासाठी येण्याची आणि लोकशाहीबाबतची आपली भूमिका दाखवण्याची, तर 100% मतदारांनी मतदान केंद्रांवरती या आणि मतदान करा.